कसं खायली एकटीच बाबा, गप्पा गप्पा.
अहो, खाऊ द्या ना बाय, काहीतरी घोका लागला होईल मला भराडा.
भराडा?
भराडा.
भराडा काय असते आता?
असतंय ते भराडा ते.
अरे बाबा, हे असं काय नाही होणार आहे बाबा, भराडा आणि भराडा. तुम्ही मस्त खायला लागला तिकडं.
जेवायला यायनात मग किती वेळा आवाज द्यावा, पण घ्यावा आम्ही आपलं जेवण.
आणि बहिणीला भावांनो, आठवण बघा आपली. आज तुम्हाला पहिल्यांदाच आपला ब्लॅक अँड व्हाईट मध्ये व्हिडिओ बघायला भेटणार. तुम्हाला आठवत असेल, पहिली ब्लॅक अँड व्हाईट टीव्ही होती बघा, आहे ना रे?
ब्लॅक अँड व्हाईट आहे की या आता?
आता नाही ना, आता कलर टीव्ही आल्या, आता ब्लॅक अँड व्हाईट नाही ना राहिल्या. प्रज्ञा खा लागली गप्पा गप्पा. पोरगी पण म्हणे ना मला जेव बाबा.
गप्पा गप्पा खायले का?
मग बाबा खुशालच खा लागल्या आता. मग दाद्या, तुला जेवण दिलं का नाही यांनी? तू बी जेवला आयला, मग मला मला एकटीला ठुलं कर तुम्ही असं.
हा.
काय हुशारत रे तुम्ही.
आरामात जेवा तुम्ही.
वा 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 वा, मस्त खा लागल्यात बाबा.
बहिणीनं भावांनो, तुम्ही पण या जेवायला. आमचे जेवण चालू आहे.
हो, सगळ्याला ती जेवण, मला लावली तसंच मी उपाशीच.
हे बघा, सोयाबीन भात बनवलाय मी.
थांबा जरा, कलर मध्ये करतो. अर्चना ब्लॅक अँड व्हाईट दिसायला लागली. अर्चनाला माहितीच नाही मी ब्लॅक अँड व्हाईट व्हिडिओ काढला. आता कलर मध्ये घेतो.